नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्यामध्ये खूप साऱ्या या ठिकाणी सध्या कोरोनाच्या काळामध्ये खूप सारे पदं या ठिकाणी कंपनीच्या बेसवर या ठिकाणी खूप सारे रिक्त झालेले आहेत मित्रांनो. तर मित्रांनो, या ठिकाणी नोकरीच्या संदर्भामध्ये आपला व्हिडिओ असणार आहे मित्रांनो. तर या ठिकाणी तुम्ही आता बघू शकता की माझ्या स्क्रीनवरती या ठिकाणी राजस्थान आर्य कॉलेज वाशिम तसेच जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र वाशिम आणि मॉडेल करिअर सेंटर वाशिम यांच्या संयुक्त विद्यमानाने मित्रांनो या ठिकाणी पंडित दीनदयाल उपाध्याय रोजगार मेळावा या ठिकाणी भरवण्यात आलेला आहे मित्रांनो. तर दिनांक 11 जानेवारी 2024 रोजी सकाळी ठीक 10:30 वाजता या ठिकाणी हा रोजगार मेळावा असणार आहे मित्रांनो वाशिम या ठिकाणी. तर ठिकाणी ज्या ज्या विद्यार्थ्याला जाणं शक्य असेल तर त्या विद्यार्थ्यांनी या मेळाव्याला जाऊन आपलं जे काही शैक्षणिक पात्रता झाली असेल, मग कोण ITI केलेलं असतील, कोण 12वी असेल, कोण डिप्लोमा असेल, कोण पदवीधर असेल, त्या ठिकाणी त्यांनी पदं दिलेली आहेत. त्या पदानुसार या ठिकाणी आपण जाऊ शकता मित्रांनो. आणि पूर्ण ज्या काही कंपनी आहेत मित्रांनो, ह्या पूर्ण वाशिम जिल्ह्यात अंतर्गतच आहेत मित्रांनो. तर वाशिम जिल्ह्यासाठी ही आपली ॲड असणार आहे मित्रांनो. तर या ठिकाणी आपण आता एक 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 बघू मित्रांनो. तर पहिली आहे मित्रांनो, उद्योजकाचं नाव आहे क्रेडिट ॲक्सेस ग्रामीण ली वाशिम अकोला. याचं नाव आहे मित्रांनो ट्रेनी म्हणून या ठिकाणी आपल्याला काम करावं लागणार आहे. याच्यामध्ये स्त्री पुरुष दोन्ही पण चालतील मित्रांनो. तसेच याची एकूण पदं आहेत मित्रांनो 44 पदं आहेत. तसेच शैक्षणिक पात्रता आहे मित्रांनो 10वी झालं असेल किंवा 12वी झालेलं असेल किंवा ITI झालेलं असेल. त्याची वयोमर्यादा जी असते तर या ठिकाणी 19 ते 30 वर्ष या ठिकाणी ठेवलेली आहे. तसेच या ठिकाणी दुसरं आहे पिंपल ट्री व्हिचर्स प्राली अमरावती कंपनी आहे मित्रांनो प्रायव्हेट. तर या ठिकाणी तुम्ही ट्रेनी पण म्हणून काम करू शकता किंवा पिकन अँड पॅकर म्हणून पण या ठिकाणी तुम्ही काम करू शकता. या ठिकाणी स्त्री पुरुष पण दोन्ही पण चालतात. तसेच या ठिकाणी स्त्रीसाठी या ठिकाणी 25 पदं आणि पुरुषासाठी या ठिकाणी 38 पदं या ठिकाणी आहेत. तर या ठिकाणी मित्रांनो ITI केलेले सर्व विद्यार्थी जेवढे ITIचे ट्रेड असतील, मग ते डिझेल मेकॅनिक असेल, इलेक्ट्रॉनिक असेल, त्याच्यानंतर इलेक्ट्रिशियन असेल, त्याच्यानंतर मोटर मेकॅनिक असेल, जेवढे पण ITIचे ट्रेड असतील ते ट्रेड या ठिकाणी पूर्ण अवेलेबल आहेत मित्रांनो. तसेच या ठिकाणी 10वी 12वीचे पण विद्यार्थी अर्ज करू शकता. याची पण वयोमर्यादा मित्रांनो 18 ते 30 या ठिकाणी ठेवलेली आहे. तसेच BSc micro finance Washim म्हणजे जो मायक्रो फायनान्स असेल तर त्याच्यासाठी पण ही जॉब आहे. तर त्याच्यामध्ये आपण TCO आणि CO या ठिकाणी 2 पद आहेत मित्रांनो. तर दोन्ही पण पदासाठी या ठिकाणी पुरुष आहेत मित्रांनो. तर ह्याच्यासाठी आपल्याला 15-15 जागा या ठिकाणी आहेत. तर त्याला 12वी पदवीधर असणं या ठिकाणी गरजेचं आहे आणि त्यांचं वय या ठिकाणी 18 ते 30 वर्ष बंधनकारक आहे.
तसेच या ठिकाणी शेवटचा मित्रांनो दूत ट्रान्समिशन छत्रपती संभाजीनगर. तर याच्यामध्ये मित्रांनो आपण ट्रेनी अप्रेंटिस म्हणून पण करू शकता. त्याच्यानंतर EPP trainee म्हणून पण काम करू शकता. तर EPP trainee जे या ठिकाणी स्त्रीसाठी असणार आहे आणि ट्रेनी अप्रेंटिस या ठिकाणी पुरुषासाठी असणार आहे. तर या ठिकाणी दोन्हीसाठी पण त्यांनी 27 27 अशा शिटा दिलेली आहेत. तर या ठिकाणी 12वी ITI पदवीधर विद्यार्थी चालतील, तसेच ITI diploma पदवीधर चालतील. या ठिकाणी 18 ते 28 वय या ठिकाणी दिलेलं आहे मित्रांनो. तसेच मित्रांनो या ठिकाणी LIC India Washim limited या ठिकाणी सेल्समॅन पाहिजेत मित्रांनो. तर सेल्समॅन जर कोणी इच्छुक असेल तर या ठिकाणी अर्ज करू शकता वाशिम जिल्ह्यामधले. त्या ठिकाणी स्त्री पुरुष या ठिकाणी 10 जागा आहेत मित्रांनो. तर या ठिकाणी 12वी पदवीधर असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर या ठिकाणी त्याचं वय हे 30 ते 35 असणं बरोबर आहे. त्याच्यानंतर या पूर्ण जाहिरात आहे मित्रांनो. आपण बघू शकता नामांकित कंपन्यामध्ये नोकरीची सुवर्णसंधी, उमेदवारांनी खालील कागदपत्रासोबत उपस्थित राहावे. तर याच्यामध्ये मित्रांनो आपल्याला 1 नंबर या ठिकाणी बायोडाटा लागणार आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी आधार कार्ड लागणार आहे. त्याच्यानंतर जो काही त्याने शिक्षण घेतलेलं आहे ते सर्व शैक्षणिक प्रमाणपत्र लागणार आहे. त्याच्यानंतर तो कुठं काम केलेलं आहे का, तर काम केलं असेल तर त्या ठिकाणी त्याला अनुभव प्रमाणपत्र भेटतं. तर तो अनुभव प्रमाणपत्र या ठिकाणी गरजेचं आहे. आणि आपल्याला पासपोर्ट साईज या ठिकाणी आपण सर्व या ठिकाणी जेवढे डॉक्युमेंट आहेत तेवढे घेऊन या ठिकाणी जो त्याने स्थळ दिलेलं आहे मित्रांनो, तर ते राजस्थान आर्य कॉलेज जिल्हाधिकारी कार्यालयजवळ वाशिम या ठिकाणी आपल्याला जायचं आहे. तसेच या ठिकाणी जर कोणाला अडचण असेल तर त्यांनी संपर्क पण दिलेले आहे. जिल्हा कौशल्य विकास रोजगार उद्योजकता मार्गदर्शक केंद्र जिल्हाधिकारी परिसर वाशिम या ठिकाणी मित्रांनो. तर धन्यवाद मित्रांनो. आपला व्हिडिओ कसा वाटला आपला शेवटपर्यंत कळवा. चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण आपणारे येणारे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतात. कारण आपलं यूट्यूब चॅनल हे CSC शेतकरी आणि विद्यार्थी यांच्यासाठीच बनवलेलं आहे.